यानंतर मंचावरचे मान्यवर यांना मी विनंती करतो की आपल्या इंद्रेश्वर मॅरेथॉन संदर्भातला जो लोगो आहे, मेडल आहे आणि टी शर्ट आहे, त्याचं अनावरण दोघांनी करावं असे मी मान्यवरांना विनंती करतो. यानंतर आज प्रामुख्याने अनावरण झालं मान्यवरांच्या हस्ते, शुभ हस्ते, आणि आज पत्रकार दिन पण आहे. योगायोगाने पत्रकार बंधूंचा सगळ्या समाजाच्या जडणघडणासाठी एक महत्वाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे बऱ्यापैकी कायदा आणि सुव्यवस्था राखली जाते. अशा पत्रकार बंधूंचा आज या ठिकाणी मी इंदापूर स्पोर्ट्स अँड हेल्थ फाउंडेशनच्या वतीने आणि इंदापूर प्राईडच्या वतीने एक छोटा सत्कार समारंभ आहे. प्रथम आपले दैनिक सकाळचे पत्रकार श्री संतोष ओहळ, सॉरी, संतोष आठवडे यांचा सत्कार महेश पाटील यांना करण्याची मी विनंती करतो. यानंतर राष्ट्रसंचारचे पत्रकार माननीय श्री सागर शिंदे यांचा सत्कार करण्यासाठी मी रोटरीचे अध्यक्ष नितीनजी शहा यांना आमंत्रित करतो.
यानंतर लोकमतचे पत्रकार माननीय श्री शैलेश काटे यांचा सत्कार करण्यासाठी IMAचे अध्यक्ष शिर्के डॉक्टर यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावे. NDTVचे पत्रकार श्री माननीय देवा राखुंडे यांना मी पुढे येण्याची विनंती करतो. त्यांचा सत्कार IMAचे अध्यक्ष शिर्के डॉक्टर करतील. शिवसृष्टी न्यूजचे पत्रकार माननीय श्री धनंजय कळमकर यांना मी पुढे येण्याची विनंती करतो. त्यांचा सत्कार माननीय श्री अनपट सर करतील. अनपट सरांना विनंती करतो त्यांनी पुढे यावे. जनता एक्सप्रेसचे पत्रकार श्री श्रेयस नलवडे यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावे. त्यांचा सत्कार सचिनजी महाजन यांनी करावा.
नाही नाही नाही, लास्ट. नाही नाही, माझा लास्ट आहे. सगळ्याचा अगोदर, सगळ्याचा अगोदर घ्या. ऐका की, सगळ्याचा झाला म्हणजे माझा झाला असा विषय.
पुण्यनगरीचे पत्रकार श्री महेश स्वामी यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावे. दैनिक पुढारीचे पत्रकार श्री लक्ष्मण सांगवे यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावे. त्यांचा सत्कार माननीय श्री माळुंजकर साहेब यांनी करावा याची मी विनंती करतो. माननीय बापू बोराटे यांचा सत्कार करण्यासाठी मी गिड्डे सरांना पुढे बोलवतो. माननीय विशाल भोंग यांना मी पत्रकार यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावे. त्यांचा सत्कार करण्यासाठी तुकाराम मानकर यांनी पुढे यावे. माननीय अतुल सोनकांबळे यांनी पुढे यावे. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी खाडेजींना बोलवतो.
पत्रकार राकेश कांबळे यांचा सत्कार करण्यासाठी मी सचिन पवार यांना विनंती करतो.
माझ्या ह्याच्यात घेतो. तुम्ही चाललाय का पुढे?
पत्रकार आसिफभाई शेख यांचा सत्कार करण्यासाठी मी मुख्तार पठाण यांना करण्याची विनंती करतो.
हे तर आता ह्याच्यानंतर माझं नाव
पत्रकार धनाजी शेंडगे यांचा सत्कार करण्यासाठी मी झोळ सरांना पुढे बोलवतो. पत्रकार मुख्तार काझी यांचा सत्कार करण्यासाठी मी नरोटे साहेबांना पुढे बोलवतो.
Okay okay.
आपले पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रभात शेख, माननीय श्री नीलकंठ मोहितेजी यांना पुढे बोलवतो आणि त्यांचा सत्कार मी भरत शेठ शहा आणि दादा या दोघांनी मिळून करावा अशी विनंती करतो.
दोन राहिले काय? इम्तियाज मुलांना.
इम्तियाज मुलानीचा पत्रकार यांचा सत्कार करण्यासाठी मी सतीश तारगावकर यांना पुढे बोलवतो. पत्रकार सिद्धार्थ मकरे यांचा सत्कार करण्यासाठी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अंगद शेठ शहा यांना मी पुढे बोलवतो.
पत्रकार आदित्य बोराटे यांचा सत्कार करण्यासाठी कोणतरी वकील यांना मी पुढे बोलवतो.
आता आमच्या बरोबर असतात ते फक्त हमीदभाई आत्ता राहिले. हमीदभाई आत्ता
पत्रकार हमीद भाई अख्तर,
मटेरियल पुरा.
कृपया त्यांनी पुढे यावे.
अहो, आमचं मेन माणूस राहिला राव.
पत्रकार आलेले.